आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Republican Party of India Athawale गट सिव्हिल गेट नंबर दोनच्या वतीनं लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी. यावेळी सर्वप्रथम लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण अभिवादन करण्यात आले. तसेच फटाके फोडून उपस्थित समाज बांधवांना मिठाईचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी Republican Party of India Thakkar Bazar मित्रमंडळाचे अध्यक्ष Arunbhau Kamble, Republican Party of India Athawale गटाच्या अध्यक्ष सोनलताई अरुण कांबळे, सरचिटणीस प्रीती रणजित कांबळे सुरडकर, तसेच सदस्यांमध्ये शीलाबाई सुरडकर, शिवानी पेटारे, शोभाताई किरण लाखे, ताराबाई इंगळे, उषा भोरे, उपाध्यक्ष ललिताताई खरात, सुवर्णा बागुल, उज्ज्वलाताई जगताप, सागरबाई दिलीप पगारे, ठक्कर बाजार रिक्षा स्टँड मित्रमंडळाचे अध्यक्ष रणजितभाऊ कांबळे, खजिनदार मोनूभाऊ पगारे, उपाध्यक्ष सिद्धार्थ अवचार, अविनाश जाधव, सचिव सचिन खैरनार, पृथ्वीराज राजपूत, सोनू कटारे, ईश्वर सोनवणे, चंद्रकांत शिंदे, सतीश पिंपळे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मगराने त्या माणिक गिळले, चोर झाले साव, जग बदल घालून घाव, मज सांगून गेले भीमराव. निश्चित छत्रपती फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंची विचारधारा घेऊन तुम्हाला मला पुढे जायचंय. संविधानाचं पालन तुम्हाला मला करायचंय. कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन तुम्हाला मला करायचंय. भारतरत्न देतील त्यासाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेब, भुजबळ साहेब किंवा दादा भुसे असतील किंवा महाजन असतील, नाशिक जिल्ह्यात तुम्ही त्यांना विनंती करणार आहे की नामदार आठवले साहेबांनी मोदी साहेबांना पत्र दिले, आपण पण तीन मंत्री आहात, चार मंत्री आहात, पाच मंत्री आहात, आपण सुद्धा नाशिक जिल्ह्याच्या माध्यमातून आपला बुलंद आवाज करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न मिळण्यासाठी आपण जिद्दीने प्रयत्न करावा. आम्ही सुद्धा त्यात तयारीने कामाला लागलोय. मिळेल किंवा नाही मिळेल आम्हाला माहित आहे, परंतु आम्ही स्वयंस्फूर्तीनं भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न नावाने आम्ही संबोधणार आहोत. मला सार्थ अभिमान आहे समाजाचा की फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन सर्व जाती धर्माला समोर घेऊन अतिशय जिद्दीनं हे कामकाज करतात. ह्या वर्षी तर मला अतिशय अभिमान वाटतो, नुसता तब्येतीनेच बरा नाही तर विचारधारा सुद्धा मजबूत असलेला संतोष आहिरेंना बहुमताने नाही तर एक मताने बिनविरोध जयंती महोत्सवाचा अध्यक्ष केल्यानंतर हा नाशिक जिल्ह्याचा कानाकोपऱ्यामध्ये जल्लोष सुरू झाला आहे. राजकारण डावपेच बाजूला ठेवून, झेंड्याचा वाद बाजूला ठेवून, ध्वजाचा वाद बाजूला ठेवून या समाज बांधवानं मस्तीत पण शिस्तीत ह्या स्नेहबंधनामध्ये या सोहळ्यामध्ये आपण सामील झालं पाहिजे.
याचा विश्वास घेऊन, याची खात्री घेऊन आम्ही जिद्दीने एकसंघ लढलो पाहिजे. काय होतं मला कळत नाही. सर्व गुन्हे आम्ही एकत्र राहत असतो, परंतु निवडणूक आली का हा या जातीचा, हा याचा हा झेंडा, त्याचा तो झेंडा, आणि मग तुम्हाला आणि मला विस्कळीत केलं जातं, तुम्हाला आणि मला विभागणी केलं जाते आणि यांचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी जे नको ते प्रयत्न करतात हे होऊ नये म्हणून मला परत अभिमान आहे की इथला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा हा भव्य दिव्य स्मारक इथं उभं राहते. उशीर झाला तरी चालेल, पण त्यामध्ये जर इकडे तिकडे काही झालं तर मात्र हा समाज किंवा आम्ही कधीच माफ करणार नाही. त्याच ताकदीने, त्याच हिमतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा हे स्मारक आणि पुतळा अतिशय दिमाखाने डौलेल याची मला खात्री, मला विश्वास आहे. तरी पुन्हा समाज बांधवांनी उद्या सुद्धा मस्तीत पण शिस्तीत या मिरवणुकीमध्ये आपली जी हुकूमत आहे ती आपल्या मिरवणुकून दाखवून द्यावी. आम्ही होय, आम्ही संविधानाचे पालन करते आहोत, त्याचं रक्षण करते आहोत, त्या पद्धतीने आपण कामाला लागावं अशी मी अपेक्षा करतो. पोरग मांगाचं काय पोरग मांगाचं बंगल्यामध्ये राहतंय रे आणि मग तुझ्या काय बापाचं जातंय रे. त्याच्यामुळे आम्ही आता आयटीत राहतोय, आपण आयटीत राहा. अशा पद्धतीनं पूर्ण समाज बांधवाला लाख लाख शुभेच्छा देतो. पुणे जयंती महोत्सवाचे अध्यक्ष आणि त्याची साथ देणारे सर्व कार्यकर्ते, सर्वांना मनापासून अभिनंदन, सर्वांच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय भारत, जय संविधान.
मी Sonal Arun Kamble, R P I गटाचे अध्यक्ष. आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त इथं साजरा करण्यात आलेला आहे. फटाके वगैरे फोडून महिला गट सगळे उपस्थित आहे. या निमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी यांच्या जयंतीनिमित्त आज नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल गेट क्रमांक दोनचे अध्यक्ष माननीय अरुणभाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. लोक अण् अण्णाभाऊ साठे यांचे जे विचार आहे हे तळागाळातील वंचित समाजापर्यंत कसे पोहोचतील यासाठी अरुणभाऊ कांबळे यांचा लढा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आज आमची जरी छोटी जयंती असली तरी येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच एक मोठा एक अण्णाभाऊंचा आदर्श समाजापुढे निर्माण करू अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या निमित्ताने सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर अरुण कांबळे यांनी एक कार्यक्रम आयोजन केला, त्याबद्दल आम्ही सर्व इथे जमलो.
जमलेल्या तमाम बंधू आणि भगिनींना, इथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलपासून श्री अरुण कांबळे यांच्या नेतृत्वाखाली इथे जमलेल्या सर्व ज्या आज एकशे पाचवी अण्णाभाऊ साठे यांची जी जयंती लोकशाहीर, त्यासाठी जमलेल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि हा प्रशस्त कार्यावर हा असाच पुढे वाढत राहो.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त इथं आम्ही सर्व महिला गोळा झालेलो आहे, पण खूप छान आनंदपणाने इथं जयंती साजरी झाली आहे.
माझं नाव प्रीती रणजित कांबळे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सरचिटणीस. आज आम्ही इथं अण्णाभाऊ साठे जयंती साजरी केलेली आहे. फटाकडे वगैरे सगळे फोडले आणि सर्व सर्व महिला पण उपस्थित होत्या. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.